कोट.
संख्या.
अंगात घालण्याचे एक कापड.
किल्ला.
कर्ण.
कान.
कुंतीपुत्र.
त्रिकोणातील काटकोनासमोरील बाजू.
खल.
दुष्ट.
कुटण्याचे साधन.
गुप्त चर्चा.
विभूती.
थोर पुरुष.
श्रेष्ठ.
भस्म.
अंगारा. चाल.
गती.
पद्धती.
हल्ला.
जागा.
ठिकाण.
जागृत.
तट.
किनारा.
किल्ल्याची भिंत.
कडा.
जीवन.
आयुष्य.
पाणी.
पात्र.
योग्य.
नाटकातील भूमिका.
नदीचे पात्र.
भांडे. मान.
आदर.
शरीराचा एक भाग.
मात्रा.
उपाय.
बाराखडीतील चिन्ह.
औषध.
शिळा.
मोठा दगड.
शिळा पदार्थ या अर्थाने.
अर्थ.
पैसा.
आशय.
अनंत.
आकाश.
परमेश्वर.
अमर्याद.
ओढा.
मनाचा कल.
पाण्याचा लहान ओघ.
अंक.
मांडी.
मासिकाचा अंक.
संख्या.
नाटकाचा भाग. अंबर.
आकाश.
कापड.
गदा.
एक शस्त्र.
संकट.
घाट.
आकार.
प्रयत्न करणे.
नदीच्या पायऱ्या.
डोंगरातील रस्ता.
पूर.
नगर.
पाण्याचा पूर.
गज.
हत्ती.
खिडकीची सळई.
उत्तर.
दिशेचे नाव.
प्रश्नाचे उत्तर.
कसर.
सूट.
एक किडा.
कमीपणा.
कोरडा.
सुका.
चाबकाचा फटकारा.
खडा.
उभा.
लहानसा दगड.
गंध.
वास.
कपाळावरील टिळा.
डाव.
खेळी.
कारस्थान.
चिमणी.
एक पक्षी.
गिरणीचे धुराडे.
कलम.
लेखणी.
रोपांचे कलम.
साथ.
मदत.
रोगांची साथ.
दर्प.
वास.
गर्व.
भूषण.
शोभा.
दागिना.
वाली.
रक्षणकर्ता.
एका वानराचे नाव.
कांबळे.
घोंगडी.
एक आडनाव.
गार.
थंड.
बर्फाची गोटी.
लहानसा दगड. खंड.
बंद पडणे.
जमिनीचा मोठा सलग भाग.
तुकडा. मित्र.
दोस्त.
सूर्य.
जरा.
थोडेसे.
म्हातारपण.
साल.
वर्ष.
झाडांची साल.
घट.
झीज.
मडके.
जोडा.
बूट.
जोडपे.
नग.
पर्वत.
वस्तू.
कळ.
वेदना.
भांडणाचे कारण.
गुप्त किल्ली.
विषय.
पैसा.
शिकण्याचा एक विषय.
प्रदेश.
वाणी.
बोलणे.
व्यापारी.
गोम.
खोड.
अनेक पायांचा एक किडा.
खुबी.
भेट.
नजराणा.
गाठभेट.
वजन.
प्रतिष्ठा.
तराजूतील भार.
वार.
दिवस.
लांबी मोजण्याचे एकक.
घाव.
वास.
गंध.
वस्ती.
पार.
पलीकडे.
वडाचा पार.
अवजार. पाट.
बसायचा पाट.
पाण्याचा पाट.
तीर.
बाण.
काठ.
पण.
प्रतिज्ञा.
सुद्धा.
परंतु.
पैज.
पक्ष.
पंख.
राजकीय संघटना.
बाजू.
पंधरवडा.
पाव.
चौथा हिस्सा.
खाण्याचा पदार्थ.
पाय. चिरंजीव.
मुलगा.
कायम टिकणारा.
चरण.
पाय.
कवितेची ओळ.
कासार.
तलाव.
बांगड्या भरणारा.
अभंग.
न भंगलेले.
काव्यरचनेचा एक प्रकार.
अंतर.
भेद.
मन.
लांबी. काळ.
वेळ.
यम.
मृत्यू. ऋण.
कर्ज.
वजाबाकीचे चिन्ह.
उपकार. अंग.
शरीर.
संबंध.
भाग.
बाजू.
कर.
हात.
एक क्रियापद.
सरकारी सारा.
किरण.
कोळी.
जाळे विणणारा किडा.
एक आडनाव.
मासे पकडणारा. खोड.
सवय.
झाडाचा बुंधा.
जलद.
ढग.
त्वरित.
दल.
संघटना.
राजकीय पक्ष.
पाकळी. धड.
न फाटलेले.
मानेखालचा शरीराचा भाग.
नाव.
होडी.
कशाचेही नाव.
कीर्ती. पय.
दूध.
पाणी.
भाव.
भावना.
भक्ती.
किंमत.
माया.
ममता.
कापड शिवताना कडेने सोडलेली जागा.
धन.
वात.
वारा.
दिव्यातील वात.
वल्ली.
लता.
स्वच्छंदी.
सूत.
धागा.
सारथी.
संधान.
चपला.
वीज.
वहाणा.
दंड.
शिक्षा.
शरीराचा एक भाग.
काठी.
द्विज.
पक्षी.
ब्राह्मण.
नाद.
आवाज.
एखादा छंद.
पर.
परका.
पीस.
परंतु.
पट.
वस्त्र.
कुस्तीतील एक डाव.
माळ.
ओसाड जमीन.
फुलांचा हार.
ओळ.
वावर.
शेत.
माणसांची ये-जा.
वर.
श्रेष्ठ.
आशीर्वाद.
पती.
वरची दिशा.
सुमन.
फूल.
मन.
पवित्र.
हार.
पराभव.
फुलांची माळ.
अक्षर.
शाश्वत.
पूर्ण उच्चाराचा वर्ण.